हॅलो नमस्कार, Mi sushma आहे आपल्या चॅनल तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. आजचा हा व्हिडिओ आपला स्टिचिंगचा नाहीये, तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सध्या ट्रेंडमध्ये असलेली मोरपंखची ज्वेलरी कशी करायची हे दाखवणार आहे आणि ते सुद्धा कोणत्याही टूल्सचा वापर न करता. कोणतीही ज्वेलरी करायची म्हटली की त्यासाठी वेगवेगळ्या तारा लागतात आणि त्या तारा कट करण्यासाठी वेगवेगळ्या कैच्या लागतात. तर आपण ते कोणत्याही कैचीचा वापर न करता किंवा कोणत्याही तारेचा वापर न करता ही ज्वेलरी बनवणार आहोत. ते सुद्धा खूप साध्या सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. मला बऱ्याच दिवसापासून हे मंगळसूत्र पाहिजे होतं, पण ते खूप महाग होतं, त्यामुळे मी घेत नव्हते. तर म्हटलं की बाहेर पैसे देण्यापेक्षा आपणच का घरच्या घरी करू नये आणि आपण स्वतः केलेला आनंद काही वेगळाच असतो नाही का. तर म्हटलं की आपणच घरच्या घरी करूयात, म्हणून मी घरी करायचं ट्राय केलं आणि ते सक्सेस झालं सुद्धा. खूप छान मंगळसूत्र झालेलं आहे. आणि तुम्हाला सुद्धा जर हे मोरपंखवालं मंगळसूत्र आवडत असेल, पण खूप महाग आहे त्यामुळे तुम्ही जर घेत नसाल तर आजचा हा व्हिडिओ बघून तुम्ही नक्की घरी बनवू शकता. माझा हा व्हिडिओ बघून एका ताईने जर हे मंगळसूत्र बनवलं तरी मला खूप आनंद होणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे हा व्हिडिओ ज्या ताईला गरज आहे त्या ताईपर्यंत पोहोचेल. ही ज्वेलरी आपण मोजून पन्नास रुपयाच्या आत करणार आहोत आणि ते सुद्धा खूप कमी वेळामध्ये. मला ट्रिक माहीत नव्हती त्यामुळे मला जास्त टाइम गेला, पण मी तुम्हाला ती ट्रिक सांगणार आहे, त्यामुळे तुमच्या कमी वेळामध्ये ही ज्वेलरी बनवून होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नेहमीप्रमाणे लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग काय काय साहित्य लागतं आणि कसं बनवायचं हे बघूयात.
आता आपल्याला मोरपंखवालं मंगळसूत्र बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते हे बघूयात. तर बघा, सगळ्यात अगोदर आपल्याला मोरपंखवाले स्टोन लागणार आहेत आणि हे तीन स्टोन मी घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीच्या दोन तारा लागणार आहेत. ह्या तारेला मला वाटतं I hook वगैरे असं काहीतरी बोलतात. मी तुम्हाला इथं बाजूला फोटो दाखवते, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल ही कशा पद्धतीची तार आहे. त्यानंतर आपल्याला ग्लू लागणार आहे. तर ह्या तिन्ही ग्लूपैकी तुम्ही कोणताही ग्लू वापरला तरी चालेल. त्यानंतर आपल्याला एक छोटीशी कैची लागणार आहे. त्यानंतर आपण मंगळसूत्र बनवत आहोत तर आपल्याला मंगळसूत्राची चेन लागणार आहे. तुमच्याकडे एखादं जुनं मंगळसूत्र असेल तर त्याची चेन वापरली तरी चालेल. त्यानंतर व्हाईट मनी, गोल्डन मनी आणि एक आपली स्टोनवाली साखळी लागणार आहे. त्यानंतर एखादी टोकदार वस्तू म्हणजे एखादा स्क्रूड्रायव्हर वगैरे घ्यायचा आहे. त्यानंतर अशा पद्धतीचा कॅनव्हास घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर असा कॅनव्हास नसेल तर तुम्ही आपली कॅनव्हासची मार्केटमध्ये जी पिशवी भेटते ती वापरली तरी चालेल. तर हे बघितलं ना, अगदी आपलं बेसिक साहित्य आहे जे आपल्या घरात अवेलेबल असतं तेच घेतलेलं आहे. बाकी आपल्याला काही एक्स्ट्राचं सामान लागणार नाही. आता आपण हे मंगळसूत्राचं पेंडंट कसं बनवायचं हे बघूयात. तर बघा, मोरपंखवाला स्टोन घेतलेला आहे आणि त्याला साईडून अशा पद्धतीचे होल असतात. आता इथे मी सुईमध्ये चार पदरी धागा ओवून घेतलेला आहे आणि हा आपला नेहमीचा धागा आहे जो आपण ड्रेस ब्लाऊज शिवण्यासाठी वापरतो तोच हा धागा आहे.
तर सगळ्यात अगोदर आपण ह्या होलला घट्ट अशी गाठ मारून घ्यायची आहे आणि मी कशी मारली हे तुम्हाला अगदी व्यवस्थित आणि जवळून दाखवलेलं आहे. गाठ मारून झाल्यानंतर आपण एक व्हाईट मणी घ्यायचा आहे, त्यानंतर गोल्डन मणी घ्यायचा आहे आणि गोल्डन मणी साईडला करून व्हाईट मण्यांमधून सुई काढून पुन्हा त्या होलमध्ये घालायची आहे. सुई होलमधून काढल्यानंतर घट्ट अशी गाठ मारून घ्यायची आहे. पुन्हा त्याच होलमधून आपण सुई बाहेर काढायची आहे आणि पुन्हा त्यामध्ये आपण एक व्हाईट मणी आणि एक गोल्डन मणी ओवायचा आहे. आणि नंतर मग गोल्डन मणी आपण साईडला करून व्हाईट मण्यामधून सुई बाहेर काढायची आहे आणि पुन्हा आपण त्या होलमध्ये घालून घट्ट अशी गाठ मारून घ्यायची आहे. आपण एका होलमध्ये दोन मणी ओवलेले आहेत. तुमचे जसे ॲडजस्ट होतील तसे ते मणी ओवायचे आहेत, पण प्रत्येक मणी ओवून झाल्यानंतर एक घट्ट गाठ मारायची आहे आणि त्यानंतर मग दुसरा मणी ओवायचा आहे. आणि तुम्ही हे पेंडंट बनवण्यासाठी हाच धागा वापरायचा आहे. जो आपले मंगळसूत्र बनवण्यासाठी धागा असतो तो वापरायचा नाही. जो मंगळसूत्र बनवण्यासाठी धागा असतो तो नायलॉनचा धागा असतो, म्हणजे तो व्यवस्थित असा गाठ बसत नाही, त्यामुळे तो धागा वापरायचा नाही, हाच धागा वापरायचा आहे. आपलं हे पेंडंट पूर्णपणे आपण मणी कसे ओवतो त्याच्यावरतीच आहे, त्यामुळे तुम्ही अगदी लक्ष देऊन बघा की आपण हे मणी कशा पद्धतीने ओवलेले आहेत. तुम्हाला एकदा ही मणी ओवण्याची पद्धत समजली की सेम ह्याच पद्धतीने आपण बाकी सगळे करून घेणार आहोत, त्यामुळे तुम्ही जरा हे लक्ष देऊन बघा की आपण हे कशा पद्धतीने केलेलं आहे. अजून थोडेसे मणी मी तुम्हाला ह्याच्यामध्ये ओवून दाखवते, कारण एक दोन मणी ओवून तुम्हाला समजणार नाही की आपण हे पूर्ण कशा पद्धतीने केलेलं आहे. आणि सोबतच हे पेंडंट मी कुठे बघितलं, हे बनवण्यासाठी माझा किती वेळ गेला ह्याविषयी थोड्याशा गप्पासुद्धा तुमच्यासोबत मारणार आहे. सेम असंच पेंडंट मी यूट्यूबवरती बघितलं होतं आणि ते मला खूप आवडलेलं होतं, पण आपल्याला कशी एखादी गोष्ट आवडली की दुसरं काही आवडत नाही तसं. तर अशा पद्धतीची ज्वेलरी ही तारेमध्ये करतात, मग त्याचे साहित्य वेगळे असतात, म्हणजे त्याचे कटर वगैरे भरपूर असतात. आणि असंच मंगळसूत्र बाहेर करायला द्यायचं म्हटलं तर त्याचे पाचशे ते सहाशे रुपये सहज घेतले असते. म्हणून म्हटलं की आपण घरच्या घरी कसं करू शकतो. त्यानंतर मग विचार केला की आपण हे स्टोन आणून बघूयात आणि करून बघू आपल्याला जमतंय की नाही. तर सुरुवातीला मला हे धागेमध्ये ओवायला खूप टाईम गेला, कारण मणी ओवल्यानंतर ते सैल होत होते. मग काय करू शकतो, कशा पद्धतीने करू शकतो. मग नंतर मला समजलं की आपण अशा पद्धतीने गाठ मारली पाहिजे, म्हणजे आपलं हे मणी टाईट राहील. ह्या पेंडंटमध्ये आपण मणी कशा पद्धतीने ओवायचे हे मी जवळजवळ एक ते दोन तास प्रॅक्टिस करत होते. त्यानंतर मला हे परफेक्ट जमलेलं आहे. तर तुम्हाला असं वाटेल का ही बाई काय सांगत बसलेले आहे, तर जोपर्यंत मी माझ्या मनातल्या गोष्टी तुम्हाला सांगणार नाही तोपर्यंत तुम्हाला कळणार नाही. तर हे पेंडंट बनवण्यासाठी माझा किती वेळ गेला आणि नंतर मग मला ही ट्रिक समजली की आपण अशा पद्धतीने मणी ओवले पाहिजेत. मग मी हे तुमच्यासोबत शेअर करत आहे.
तुम्ही यूट्यूबवरती कितीही सर्च करा, पण अशा पद्धतीचं मंगळसूत्र कोणतंही साहित्य न वापरता कसं करायचं हे तुम्हाला कुठेही भेटणार नाही. किंवा मार्केटमध्ये एखादा नवीन प्रकार आला तर तो आपण घरच्या घरी कसा करू शकतो ह्याच गोष्टीचा मी विचार करत असते. आता वाटलं नव्हतं की ज्वेलरीसुद्धा आपण घरच्या घरी करू शकतो, पण ती करून दाखवलेली आहे. ते फक्त आपल्या चॅनलवरती भेटेल. माझा हाच हेतू असतो की आपल्याकडे कोणतं साहित्य नसताना आपण ती वस्तू कशी बनवू शकतो ह्या गोष्टीचा विचार करत असते. आणि हे फक्त माझ्यापुरतं नाही ठेवलं, तर हे तुम्हालासुद्धा दाखवलेलं आहे की तुम्हीसुद्धा घरच्या घरी कशा पद्धतीने ज्वेलरी बनवू शकता. आणि याला फक्त मोजून पंधरा रुपये खर्च आलेला आहे, कारण मोरपंखवाले स्टोन मी आता विकत आणलेले आहेत. बाकी व्हाईट मनी आणि गोल्डन मनी अगोदरच माझ्याकडे होते आणि ती चेनसुद्धा अगोदरच माझ्याकडे होती. तुम्हीसुद्धा जर काही डेकोरेशनच्या वस्तू बनवत असाल तर व्हाईट मनी आणि गोल्डन मनी तुमच्याकडे सुद्धा असतील. फक्त आपल्याला मोरपंखवाले स्टोन आणायचे आहेत. सेम याच पद्धतीने आपण पूर्ण राऊंडला घट्ट मणी ओवून घ्यायचे आहेत आणि शेवटी डबल गाठ मारून आपण धागा कट करायचा आहे. तर हे बघा, आपले मणी लावून झालेले आहेत, पण हे पेंडंट अजून छान दिसण्यासाठी आपण ह्याला डायमंडची चेन लावणार आहोत. तर त्यासाठी आपण मणी साईडला करायचे आहेत आणि जो आपला स्टोन आहे त्याच्यावरती ग्लू लावून चेन लावून घ्यायची आहे. तरी डायमंडची चेन लावताना डायमंडचे तोंड वरती असतील अशा पद्धतीने आपण चेन लावायची आहे. मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कापडावरती चिटकवण्याची नथ कशी बनवायची हे दाखवलेलं होतं आणि त्या व्हिडिओला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिलात, त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे खरंच अगदी मनापासून धन्यवाद. मला असं मंगळसूत्र बऱ्याच दिवसापासून पाहिजे होतं, पण ते बाहेर विकत घ्यायचं म्हटलं की खूप प्राईज होती. मग मी ती नथ बनवल्यानंतर माझ्या लक्षात आलं की आपण अशा पद्धतीने मंगळसूत्र बनवू शकतो, म्हणूनच मी हे मंगळसूत्र बनवलेलं आहे. आणि आपण हे मंगळसूत्र ज्वेलरीचं कोणतंही सामान न वापरता बनवलेलं आहे. तर म्हटलं की हे तुमच्यासोबत सुद्धा शेअर करावं, जेणेकरून तुम्हाला सुद्धा जर अशा पद्धतीचं मंगळसूत्र बनवायचं असेल तर तुम्ही सुद्धा घरच्या घरी अशा पद्धतीचं बनवू शकता. तसंच आपला हा चॅनल स्टिचिंगचा आहे, तरीसुद्धा मी हा वेगळा व्हिडिओ तुमच्यासाठी शेअर केलेला आहे. तुम्हाला अशा पद्धतीचं मंगळसूत्र यूट्यूबवरती खूप बघायला भेटेल, पण कोणतंही सामान न वापरता बनवलेलं मंगळसूत्र तुम्हाला यूट्यूबवरती कुठेही भेटणार नाही. ते फक्त आणि फक्त आपल्या चॅनलवरती बघायला भेटणार आहे. कारण मी तुम्हाला नेहमी घरातल्याच वस्तू वापरून आपण कशा छान छान गोष्टी बनवू शकतो हे दाखवत असते. तर बघा, सेम याच पद्धतीने आपण तिन्ही पेंडंट तयार करून घेतलेले आहेत. अजून आपल्याला हे थोडेसे सेल वाटतात, त्यामुळे आपण हे कॅनव्हासवरती ठेवायचे आहेत आणि ग्लूच्या मदतीने आपण हे चिटकून घ्यायचे आहेत. म्हणजे ते आपले सेल मनी आहेत ते कॅनव्हासवरती ठेवल्यामुळे थोडेसे टाईट होतील.
तुमच्याकडे जर अशा पद्धतीचा कॅनव्हास नसेल तर आपण पॅटर्न बनवण्यासाठी जो कॅनव्हास वापरतो तो वापरला तरी चालेल, किंवा कापडी पिशवी वापरली तरीसुद्धा चालेल, किंवा बॅग्सच्या स्ट्रीप असतात त्या वापरल्या तरी चालतील. तुम्ही काही वापरलं तरी चालेल, फक्त जी आपल्याला वस्तू बनवायची आहे ती आपण वस्तू काहीही करून बनवायचीच आहे. तर हे बघा, स्टोन आपण व्यवस्थित असे चिटकून घेतलेले आहेत. ते थोडे सुकल्यानंतर आपण कैचीने कट करायचे आहेत आणि आपण हे कट करताना बारीक कैचीचा वापर करायचा आहे, म्हणजे आपल्याला व्यवस्थित असे कट करता येतात. त्यानंतर आपण मोठा कॅनव्हास घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती पुन्हा आपण आता हे ग्लूच्या मदतीने पेंडंट चिटकवायचे आहेत. तर आपण तीन मोरपंख घेतलेले होते, त्यातले दोन छोटे होते आणि एक मोठा होता, हे मी तुम्हाला सांगायला विसरले, आता सांगते. आपण जे मोरपंखवाले स्टोन घेतलेले होते ते तीन घेतले होते, त्यातला एक मोठा होता आणि दोन छोटे होते. तर मोठा आपण मध्ये लावायचा आहे आणि दोन छोटे आहेत ते आपण साईडला लावायचे आहेत आणि ते आता आपण सुकायला ठेवायचे आहेत. तर हे माझं जुनं मंगळसूत्र होतं, त्याची ही चेन मी काढून घेत आहे आणि हे मोत्याचा ट्रेंड आलेलं होतं म्हणून मी हे घेतलेलं होतं, पण हे मला काही फारसं आवडलं नव्हतं, फक्त मी असंच घेतलेलं होतं. आपलं हे पेंडंट सुकल्यानंतर आपण कॅनव्हास व्यवस्थित असा कट करून घ्यायचा आहे. आपल्या पेंडंटला थोडंसं टाईट पण येण्यासाठी आपण एक थोडासा जाड पुठ्ठा घेतलेला आहे आणि त्याच्यावरती हा पेंडंटचा शेप देऊन घ्यायचा आहे. तर बघा, पुठ्ठा पण पेंडंटचा शेपचा कट केलेला आहे. आता पण त्याच्यावरती हे पेंडंट ठेवायचं आहे. आता पुठ्ठ्याच्या पाठीमागच्या साईडला मी सुरुवातीला दोन तारा दाखवलेल्या होत्या, त्या तारा लावायच्या आहेत. आणि आपण पेंडंटच्या शेपचाच एक कॅनव्हास कट केलेला होता, तो तारेवरती अशा पद्धतीने चिटकवायचा आहे. आता आपण हे थोडा वेळ सुकून द्यायचं आहे आणि सुकल्यानंतर आपल्याला जर पुठ्ठा कुठे बाहेर दिसत असेल तर आपण बारीक कैचीच्या मदतीने कट करायचा आहे. आता तुम्हाला असं वाटेल पुठ्ठा वापरलाय, पुठ्ठामुळे कसं दिसेल, ते चांगलं दिसेल की नाही, भिजल्यानंतर खराब होईल. तर ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मी तुम्हाला देते. आपल्या पेंडंटला थोडासा कडकपणा येण्यासाठी आपण पुठ्ठा वापरलेला आहे आणि तो पुठ्ठा आपण पेंडंटपेक्षा छोटा बनवलेला आहे, त्यामुळे तो बाहेरच्या साईडून दिसणार नाही, तो आतमध्येच राहणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तो भिजायचं वगैरे, तर आपण अशा पद्धतीची ज्वेलरी पाण्यामध्ये वापरायचीच नाही. मार्केटमध्ये फॅब्रिक ज्वेलरी बनवताना अशा पद्धतीचा पुठ्ठ्याचा वापर करतात, आपण सुद्धा तेच करायचं आहे. आणि आपल्या पेंडंटपेक्षा पुठ्ठा छोटा असल्यामुळे तो बाहेरच्या साईडून अजिबात दिसत सुद्धा नाहीये.
आपण पुठ्ठ्याला जी तार चिटकवलेली होती त्या तारेमध्ये अशा पद्धतीने आपण मंगळसूत्र अडकवायचं आहे. तर आपलं खूप साध्या सोप्या पद्धतीने मोरपंखवालं मंगळसूत्र तयार झालेलं आहे, ते सुद्धा कोणत्याही साहित्याचा वापर न करता. तर तुम्हाला हे कसं वाटतं हे कमेंट करून मला नक्की सांगा.
तुम्हाला सुद्धा हे ट्रेंडमध्ये असलेली मोरपंखाची ज्वेलरी आवडते का, आणि आवडत असेल तर तुम्ही करून बघणार की नाही हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अजून तुम्हाला शिलाई रिलेटेड किंवा ह्या ज्वेलरीमध्ये काही नवीन बघायला आवडेल हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय आणि टेक केअर.